आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवार गट Mahayuti त 80 जागा लढण्यावर आग्रही आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित पवार गटाची आज mumbai त महत्वाची बैठक होणार आहे. या बैठकीला सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. बैठकीत विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला जाणार आहे. जागा वाटपाबाबत Mahayuti त झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर अजित पवार आमदारांसोबत चर्चा करणार आहेत. आमदारांकडून त्यांच्या मतदारसंघाचा आढावा घेतला जाणार आहे. प्रत्येक मतदारसंघाची परिस्थिती अजित पवार जाणून घेणार आहेत, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. अजित पवार गटाला 40 जागा मिळतील, अशी प्रतिक्रिया Sanjay Raut आंनी दिली आहे.
अजित पवार को 40 से ज्यादा सीटें नहीं मिली और ये जो शिंदे है उनको भी 40 प्लस और 10 सीटें मिल सकती है, क्योंकि 40 तो उनके बेईमान लोग हैं, उनको देना पड़ेगा उनको, और 5-10 उनके मुंह पर फेंक देंगे।
Zee 24 taas.